मी माहेरी आली आहे, मी काम करणार नाही. तिकडे काहीच पाणी नाही आणि इकडे धुवाधार पाणी आहे. आता बाबा मस्त चहा पिणार, पाणी पिणार आणि माझे बाबा गायब.
पण मा येतात बायाच मोठ्या कुडकुड करते. आणि कोणी नाही म्हणत त्या मागच्याच बाई म्हणते.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkar arts. तर मी आहे इथे बोरगावला. काल रात्री आम्हाला जायला वेळ झाला आणि त्रास येत होता खूप, तर इथे बोरगावला आहे. तसंही आम्हाला काल कॉल आला होता परचोडीला जायसाठी, तर तिथे आहे एक प्रोग्राम छोटासा घरगुती आहे. तर आईबाबांना पण सोबत न्यायचं होतं, ते नाही नाही म्हणत होते, पण आम्ही चला चला करत आहे. तर तर आता तर आम्ही मग ते मुक्काम केला. बाबा गेलेले आहे बाहेरगावी, ते आल्यानंतर आम्ही निघू. तोपर्यंत ब्लॉगला, तोपर्यंत नाही, शेवटपर्यंत ब्लॉगला एन्जॉय करा. आणि अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. घरी आलेले आहे पाहुणे म्हणून मी कमी आवाजात बोलत आहे. पाहुणे म्हणजे माझे मामाच आहे. तर आईने छान मस्त असा उपमा केलेला आहे, छान मस्त आईच्या हातचा उपमा. उपमा काय सर्वच काही आईच्या हातचं खूप मस्त होते आणि प्रत्येकालाच आपल्या आईच्या हातचं आवडते. आवडते म्हणजे सगळ्यांनाच असं वाटते की आईच्या हातचं, आपल्या आईच्या हातचं बेस्ट आहे. म्हणजे तसं कोणाला करताच येत नाही, पण सर्वांना असं आपल्या आईच्या हातची टेस्ट जी आहे ते वेगळीच काही लागते, माहिती नाही काय. तर आईने छान मस्त असा उपमा केलेला आहे, छान मस्त असा साऊथ इंडियन उपमा केलेला आहे, मस्त झालेलाच आहे तयार. आणि इकडे आईचा बिना ताकाचा आणि आमचा ताकाचा आंबट मस्त. गाडी घेतो म्हणजे मामा.
हो, मला का बाराही महिने कामच आहे. हा, एक दिवस हिच्या हातचं खायला भेटन बा, सुखानं बसू बसूच्या वाटन, पण असं कधी होतच नाही.
भडकवणारा नवरा, भडकवणारा जवाई, भडकवणारा जवाई.
बरोबर नाही सांगून राहिलोय.
हे बाई इथं मीटिंग बसून आहे चांगली दोघांची आणि मी बसलेली आहे मधात. हां, आणि हे दोघं जण माझ्याविषयी इथे षडयंत्र रचत आहे कामासाठी, मी काम केले पाहिजे म्हणून. का? हां, आता बोल ना, आता बोल ना.
करते म्हणलं आता.
मी माहेरी आली आहे, मी काम करणार नाही. मला जेव्हा वाटलं मी तेव्हाच काम करणार.
अहो, इथं तुम्हाला सगळे कामं तुम्ही हातानं करता तर एवढा वेळ होते.
मग पायानं करणार आहे का ते?
घरी किती वेळ लागत असेल?
घरी किती वेळ लागते?
मशीन मशीन धुवायला कपडे आहे.
मशीन धुवायला कपडे आहे.
मशीन धुवायला तर कपडेच आहे डायरेक्ट.
<laughs>
धरले पूर्ण कपडे
मशीन
कपडे धुवाले कपडे धुवाले मशीन.
हे कपडे आमच्या इथे हे सर्व कपडे आहे ना, हे मशीन धुवासाठी आहे बरं का. घर जा पहिले मोकळी मोकळी जागा होती. आम्ही आता निघाला परसोडीला जायसाठी आणि आई आहे सोबत. आईला तयार केला आम्ही. <laughs> आई येणार नव्हती नाही तब्येतीमुळे. आणि माझी तब्येत मस्त बिघडून आहे, मस्त सर्दी झालेली आहे खूप जास्त, त्याच्यामुळे थोडंसं डोकं वगैरे दुखत आहे. आणि थांब ना पिल्लू थोडीशी. बाबा आले आहे काटोलवरून, बाबाला घेतलं, बाबाला घ्यायचं आहे इथून. बाबाला किडनॅप करायचं आहे बस स्टॉपवरून. <laughs> त्याच्यानंतर जाणार आम्ही गजानन नगरमध्ये, इथून पण काहीतरी घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर निघणार.
बाबा काटोलला गेले होते, तर काटोलची बस जी आहे येताना ते आर्वी नाक्यावर थांबते, तर आम्ही तिथंच थांबायला लावलं त्यांना. आणि आम्हाला तसंही गजाननगरमध्ये काम होतं, त्याच्यामुळे मग आम्ही गजाननगरमध्ये आलोच होतो. तर आर्वी नाक्यावरून बाबाला घेतला आणि निघालो.
इकडे काहीच पाणी नाही आणि इकडे धुवाधार पाणी आहे मस्त आहे बघा.
पाणी तिकडं बर्फ आहे. कसं आहे तिकडं तिकडं पाणी जास्त होता, बोरगाव एकही थेंब पाणी नाही आहे.
आ बोरगावात एकही थेंब पाणी नव्हता, इकडं आला वाटतं तोच पाणी. आ ऊन होती तिकडं मस्त कडकड ऊन होती. पाऊस आहे.
कोण राहिला ना काय.
अरे बरं झालं तुम्ही टू व्हीलरनं नाही गेले बाबा.
आरामान घ्या, आरामान.
तुम्ही गेले असते तर टू व्हीलरनं आज गेलं जायला लागलं असतं ना. हो
इतकं बघ, हे बघ कसं जाते पाणी.
बापरे, चांगला धुवाधार पाणी आहे. मी म्हण मी
थोडं आम्ही सालोडच्या समोर गेलो तर पाणी बिलकुल काहीच पाणी नव्हतं. तर देवळीला गेलो आम्ही सर्वात आधी क्वार्टरवर, तर तिथून कपडे घ्यायचे होते, मग कपडे वगैरे घेतले.
कालचं पाणी आहे.
आणि जसंही गाडीत बसायचं म्हटलं तर असा पाणी आला, बापरे, इतका जोरात पाणी आला.
क्राऊड आहे तिकडल्या साईडला आपल्याला जायचं आहे.
मग आम्ही कसं बसं करत गाडीत बसलो आणि पटकन निघालो.
तिकडे बहुतेक नसेल पाणी.
आणि ही नदी आम्हाला परसोडीला जाताना लागते, नेहमीच तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसत दिसत असेल. तर एवढा पाऊस असूनही काहीच पाणी नव्हतं नदीला, काहीच पाणी नव्हतं. आणि जेव्हा आम्ही वापस आलो ना तेव्हा एवढा पाऊस होता, एवढा सॉरी एवढं पाणी होतं नदीला, खूप जास्त पाणी होतं. त्याचा शूटसुद्धा केलेला आहे. तर शेवट शेवट मी ते क्लिप तुमच्यासोबत शेअर करणार, तर तुम्ही बघाल किती डिफरंट आहे आजच्या ह्याच्यात आणि उद्या जेव्हा परत येणार आम्ही त्या क्लिपमध्ये.
आ
आपण बरफमध्ये केदारनाथ मध्ये हा अजून अजून माझ्या पप्पाने नाही का पुरा घेऊन दिलता.
हा हा हा
अजून तुम्ही दोघं चालले तिकडे तिकडं, मला वाटत नाही पण इथं पोहोचले हा.
हा
अजून नाही का अजून मी मी लोडे.
हो का ग?
हम्म.
आम्हाला वाटलंच नाही इथं पोरगी आहे बा म्हणून.
हो, मी नाही का इकडे पाहिलं, इकडे पाहिलं, मंदिरात पाहिलं, अजून इकडे इकडे बी पाहिलं इकडं.
हो का ग?
हम्म.
किती म्हटलं?
असं स्वप्न दिसलं का ग तुला? पहा असं स्वप्न दिसलं माझ्या मुलीला.
वीस रुपये.
वीस रुपये, वीस रुपये. पप्पा पुढे आणजो.
आ पोचलेलो आम्ही ह्या गावानंतर, म्हणजे इथून पायदळ गेलो तरी दहा मिनिटात बाबा,
आणि तुला बेकार सवय लागली.
आपल्याला लोक पैसे दे.
दहा मिनिटात दहा मिनिटात येत असेल ना बाबा पायदळ गेलो तर इथून परसोडी. आ
अनुची सवय लागली तिला, खूप बेकार सवय लागली तिला.
हा आमची बाबा शाळेत होती, त्यांची शाळा दाखवते मी तुम्हाला. बघा हे आलेली आहे आमच्या बाबाची शाळा. हे बघा छान शाळा आहे मस्त.
गाणं लावलं तर मला झोप येते.
इथेच आशू भैया, संकेत, सर्व मुलं आमची इथे इथे शिकलेले आहे. आम्ही जर इथं असतो तर आम्ही सुद्धा इथे शिकलो असतो. इथूनच दिसते असं गाव आमचं. ते गाव आहे तिकडलं समोरचं गाव आहे. हो आता म्हणजे बरेच घर झालं. सावरगाव आणि परसोडी एकमेकाला टेकते, म्हणजे बोरगाव आणि वर्धा आहे ना बाबा? हा बोरगाव वर्धा कसं त्याच्यापेक्षा डिस्टन्स कमी आहे. आणि ते जे मंदिर आहे ते दिसत आहे ना गाडीत लावलेलं, हे राहुलने आणलं केदारनाथवरून, छान मस्त आताच लावलं हे मंदिर. एक अक्षूसाठी आणलं. आलं माझ्या बाबाचं गाव. माझे बाबा आता मस्त, आता बाबा आता बाबा मस्त चहा पिणार, पाणी पिणार आणि माझे बाबा गायब, माझे बाबा गायब. <laughs> स्माईल चेहऱ्यावरची. आता नमस्कार नमस्कार.
तर पोहोचलो आम्ही इथे घरी आणि मोठे बाबाकडे गेलो सुरुवातीला, कारण तिकडे तर सर्व गडबडच होती. गडबड म्हणजे गर्दी होती. त्यांचा स्वयंपाक वगैरे चालू होता ना, त्याच्यामुळे मग आम्ही इथे बसलो आणि मोठ्याला म्हटलं मस्त गरमागरम चहा मांड, काळावाला, अद्रक वगैरे टाकून, कारण मला सर्दीमुळे थोडं खूप कसतरी वाटत होतं.
अगं बाई, अगं बाई, अगं बाई शानू दीदी.
तर छान मस्त असा चहा वगैरे मांडला मोठ्यानी.
चहा मांडला मोठे मस्त अद्रक विलायची वगैरे टाकून काळा चहा मस्त वाटत आहे.
सागर
आता थोडंसं बरं वाटत आहे.
होल्डर हे आहे ना, होल्डरला बाहेर
हे आमची आजी अंगणवाडीवाली. आणि इकडे पण आता पाऊस सुरू झालेला आहे, मस्त आभाळ आलं. इकडे स्वयंपाक सुरू आहे यांचा, पण आता पावसाच्या ह्यानी इकडे करणार आता पा पोळ्या वगैरे. बाकी सगळा स्वयंपाक झालेला आहे. हे बघा इकडे आणून ठेवलेलं आहे.
गाडीत ठेवलीस ना, घेतेच ना.
मा चिकूचं झाड काऊन कापलं ग?
चिकू का तो
चिकूच नाही लागत होते. मस्त झाडं लावलेलं आहे इथे मोठ्या ह्याने. लागला पाऊस लागला तर बरं वाटतंय.
इकडे ये इकडे लवकर धावते, मग पावसात येशील काय ते.
इतकं बरं वाटतं मला.
हम्म लाईट गेली आम्ही आल्याबरोबर.
हो बाई, तुम्ही आल्या लाईन घेऊन चालली गेली ना.
अरे तू ते म्हणते आमच्या हम्म हो का?
अरे आम्हा एवढंसं आला तरी बंद पडलं, एवढंसं आला तरी बंद. आता काय पाण्यात.
चला काकूकडे जाऊन बघूया काय काय आहे. इकडं आणलं का ग? लाईन पण तर गेली. हा तुम्हाला टॉर्च लावून देऊ का? उजेड नाही पडणार पण.
आली हो लाईन.
आली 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 आली.
नाही ना, नाही ना.
बॅटरी लावली का?
यायच्या घरी हे आहे ना, असे हे हे पाहिजे. दोन्ही छान लाटा लागत ना एका.
हे चिकटत नाही हे असे चांगले कर ना वा.
ए पोळ्या व्हायच्या होतपर्यंत.
हे चिकटत नाही पाहिजे.
सासा सुनायचं प्रेम. आई
चांगली चिकटत जा ना.
आई
आई आई समोर अगरबत्ती लावते का?
आई डबी कुठे ठेवली? बापा त्याले
तू मला नाही करते का? मग काय पोळ्या करून देतो सांग गुपचूप, नाही तर बसी आणखी काय तर आ
आईले उदबत्ती.
आई म्हणत आहे ना कशाला राग मानून घेते तू?
राग देते का तर सासूबाई माई सून बाई बाई अशी आहे ना, चांगले मिटवत जाते.
आई तशी आई माईवाली. माय बाबा चांगले आहे पण आई काऊन अशी आहे?
मामा को- ए, मामाला नाही बोलायला ती बहिणी.
तेवढ्यात मामाच लेकर नाही होत का?
अरे दोन वेळा आले ना आता त्या.
कोणचा मामा?
एक अगरबत्ती राहिली, कुठं लावू आता?
दिलीप मामा.
एक अगरबत्ती
आई दे ना आई पाशी लावून.
सुशीली नाही बोलायला.
अम्मा.
अजी तिथे.
मा एकदम आईच्या पाठीमागच लावली तू.
स्वयंपाकाच्या भाताच्या गंधाला लावून द्या.
मस्त आता जेवणाचे पात्राळ वाढलेच होते तर लाईट गेली आणि पाऊस येऊन राहिला मस्त.
जाऊन तिथेच आहे ना, जवळून दिसते.
सर्व दिवस चांगला गेला आणि जेवणाच्या वेळेवरच सर्व पाऊस. नाही इथूनच जाते ना. नाही रे. आणि तिकडे पोळ्या चालू आहे बायकांच्या आणि ते आई कणिक भिजत आहे आणखी.
वर लावू का?
आली रे आली रे लाईन आली रे. वा वा बरं झालं लाईन आली तर.
ताप चढल्यासारखं वाटत आहे आता. तर तिथे आली मोठ्या इकडे येऊन लेटासाठी, तिकडे तर काही जागा नाही आहे, पूर्ण पॅक आहे सर्व. हा वेळ आराम करते मी आणि नंतर जेवासाठी उठते. आई बोलून गेली झोपू नको, कारण की मग मी झोपली की जेवासाठी पण उठायला कंटाळा करते.
जमलंच तर मुक्काम होऊ शकते माझ्यामुळे. माहिती नाही आता, माहीत पडेल काय म्हणते हे. तर जेवण करून घेते आणि गोळ्या घेते मस्त. डोकं दुखत आहे, अंगपाय दुखत आहे, ताप पूर्ण असं, डोळे वगैरे असे गरम गरम लागत आहे. माहिती नव्हतं असं होणार बाबा. मी म्हटलं सर्दी आहे, सर्दी वगैरे आहे, तेवढं काही नाही, नॉर्मल. पण जास्त डोकं दुखून राहिलं.
हे बघा, इथे अशा प्रकारे पूजा मांडली जाते. जे काही सर्व आणलेलं आहे तीर्थावरून ते सर्व याची पूजा केली जाते. आणि मग घरच्यासाठी आणलं किंवा लो दुसऱ्यांसाठी आणलं त्याला देण्यात येते. तर आता चला मी याची पूजा करून घेते. प्रसाद वगैरे सर्व काही इथे ठेवल्या जाते. अ बेटा नमस्कार कर पिल्लू. आता
आता तू दिसत आहे माझ्या कॅमेरामध्ये.
मी दिसत आहे पण तू पाहतेवर नाही लक्ष.
हम्म, आमच्या आजा पा कशा आहे.
कोणाला दाखवत आहे तू?
आ you YouTube ऑडियन्सला. शानू वाढणं करणं का ग, वाढणं करणं सर्व आप्पा लोक बसून आहे.
का करू बाई हो माय काही उलिशासाठी पाण्यात दिला की हे करून टाकलं.
आ
वर्ष प्रसाद
मला नंतर देते का? मला नंतर देते.
मग तुला दिलं नाही का ग? बरं माय हातच पसरून नाही बाई.
नाही ना ग, बस होते.
झालं का पाण्यात दिलं हो उलिशासाठी हे करून हो.
हम्म.
आता मला का दिला की
पाणी वापस घेतो ना, पाणी वापस घेतो.
बाय बाप्पा, एवढ्या मोठ्या कपाटभर साड्या आणि मी कवा घालीन या साड्या?
पन्नी वापर का?
ह्या वाल्या मला देतो घालायला. अरे देवा.
कुठे तोंड गिंड कसे आहे हो आमचे.
चांगलेच आहे.
म्हणजे तू देतो जम्परसाठी, जम्पर इथं आहे बापाची.
मम्मा, तुझा व्हिडिओ बंद कर.
नाही, थांब थांब दोन.
ड्रेस होतो.
ड्रेस आहे तुझ्यासाठी, तुझ्या इनबाईनी पाठवलेला ड्रेस झाला म्हणजे तुम्हाला ड्रेस सुंदर दिसते म्हणे.
भाऊ मी ड्रेस घालायला काही नाही, पण माझ्या याच्यातल्या बायाच मोठ्या कुरकुर करते.
अरे आता सर्वजण आले आहे, सर्वांना सांगून दे.
बाय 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 खायला कोको करून.
कोको नाही कुरकुर करते ना, व ड्रेसच घाला शिकली म्हणते.
हो का? म्हणू द्यायचं काही नाही.
आणि कोणी नाही म्हणते, मागच्याच बाई म्हणते.
हो का? त्या आजीवर फोकस कर.
हो, करा करा.
आणि मग या भाऊजाई म्हणते.
हो का?
हो.
असं नका म्हणत जाऊ का सर्वांनी, तुम्ही पण घालत जा, सर्वजण ड्रेस घालत जा.
नाही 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 म्हणत. नाही नाही म्हणत.
आता यायच्यासाठी आणतो पुढचे ना दिवाळी येशील ना मग वाटणीचं येईल.
पुढच्या सगळ्यांसाठी मग ड्रेस माझ्यावरच हे बसलं मग तर नाही मला शेंदूर लावून घेतलं.
हो हो. हा हा. मला देशील ना.
राहू द्या, तुम्ही साड्याच घाला नाही तर लुगडे घाला.
त्यानंतर बसली मी इथे जेवण करायला. मस्त वांग्याची भाजी होती आणि वरण, कढी, भात, भजे, पापड आणि बर्फी, पोळी, एवढं सर्व होतं. जेवण करून घेतलं आणि गोळ्या वगैरे घेतल्या आणि आराम केला, कारण मला हळूहळू हळूहळू ताप वाढत होता आणि थंडी पण वाजत होती. त्याच्यामुळे मग मी म्हटलं तुम्ही जेवण करा, नंतर मी करून घेते आधी.
परबत आजी नक्की आलती ना?
लोकांच्या घरी वरून ओल येत असते ना, आमच्यामुळे वरून
कांदे.
पूर्ण खालून, पूर्ण भिंती खालून अशा वर जाते, ओल ओल्या होत होत, तरीसुद्धा कांदे व्यवस्थित राहते.
झाले बाई हे पंगत पंगत.
ए बाई, डोक्यावर पडशील बरं.
ही हिची टेक्निक आहे सर्वी, माझ्या मोठ्याची टेक्निक आहे सर्वी.
अ, अरे बाबा रे.
चेंज वेंज केला आणि गोळ्या घेतल्या, मस्त आराम करते मी थोडा वेळ.
अरे बाबा.
माहिती नाही आता हे चाल म्हणते की काय तो. चला तर मग मी माझ्या ब्लॉगला इथे सेंड करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला बिलकुल विसरू नका.
लाईक
बेल मला नेहमी सांगायची विसरते मी की बेल आयकॉनवर क्लिक करा.
असं नाही येते लाईक असं नाही, लाईक, शेअर, सबस्क्राईब, subscribe.
उलट होऊन करते का? उलट होऊन करते का तसं? हा, बाय करून दे.
Like, share, subscribe.
Bye bye.
Like.
आज पाण्याचा वाह वाढला बघ, किती जास्त पाणी, ते पण गढूळ पाणी येत आहे.
पण झाला.
हो, गढूळ पाणी येत आहे पूर्ण.
हो ना. तुमच्या पाणी नाही आहे.
हो.
हो. हे ते- त्याच्यात पाणी राहिला.